मंडळी, आज म्हणलं जरा आता कसं आहे, 2-4 दिवस काय आपल्याला मेथीची भाजी उपटायला नाही. म्हणलं आता मंगळवारी भाजी उपटू, म्हणजे कसं बुधवारी एकखटी सगळी भाजी काढून घेता येईल, तीनदा तीनदा ह्या बाजारला त्या बाजारला हिंडण्यापेक्षा. म्हणलं चला जरा गबळ गोळा करून घेऊ. या बाई, आपला ऑस्ट्रेलियन रेड नेपियरचा प्लॉट आहे बरं का. प्लॉट पाहिला कसा नुसता लाल लाल ल ल करतोय. याचं ऑस्ट्रेलियन रेड नेपियर नाव का म्हणजे तुम्हाला माहिती का मंडळी? हे एकदम लाल लाल आहे, याचे पानं बी लाल आहे आणि कांड्या बी लाल आहे. हे बीट क्रॉस आहे. बरं झालं हे गवत 2021 मध्ये आलेलं आहे, 2020 2021 साली आलेलं आहे, म्हणून याला बीट क्रॉस नाव आहे. बीटाचा आणि 86032 ऊसाचा क्रॉस केलेला आहे, असं याला नाव पडलेलं आहे. जर कधी हे गवत पुष्पा पिक्चर रिलीज झाल्यानंतर जर आलं असतं ना, या गवताला डायरेक्ट चंदन लाल क्रॉस म्हणून नाव पडलं असतं. लाल चंदनचा क्रॉस केलेलं गिन्नी गवत म्हणून नाव पडलं असतं. तेव्हा याचा बीट क्रॉस आहे, तरी पण याचा 2 रुपयाला डोळा आहे. जर कधी हे चंदन क्रॉस असतं, पुष्पानंतर जर आलं असतं तर डायरेक्ट 100 रुपयाला डोळा गेला असता याचा. 101 रुपयाला लोकांनी डोळा ऐकला असता. मी असं का म्हणून म्हणते माहिती का? चला तुम्हाला एक थोडं मागातलं गवत दाखवते. हे पहा मंडळी, हे आहे प्युअर मकासारखं दिसणार, म्हणजे हे गिन्नी गवतच बरं का. आता इथं तुम्हाला पाहिल्यावर वाटत असेल ही मका आहे म्हणून, तर नाही, ही मका क्रॉस गिन्नी गवत आहे. एकदम गिन्नी गवतासारखंच आहे पूर्ण दिसायला. हे ते मकासारखं, याचे पानं मक्यासारखे, वास मक्यासारखा आहे. हे सगळ्यात महागाचं आणि सध्या ट्रेंडिंगला असलेलं. शेतकरी आम्हाला काय विचारित राहतात, आहे का तुमच्याकडं? तुम्हाला माहिती की नाही या गवताचं नाव प्युअर मकासारखं? माहित असलं लगेच कमेंटमध्ये करा. तसं मी तुम्हाला सांगणारच आहे. ह्या गवताला American 5G गवत म्हणून ओळखलं जातं. प्युअर मकाचा क्रॉस, म्हणजे मकात आणि या गवतात काहीच फरक नाही. फक्त विषय एवढा आहे का मका जर एकदा कापली तर ती परत आपल्याला पेरावं लागत, ती नंतर फुटत नाही. आणि हे जे मकाचं गिन्नी गवत आहे American 5G म्हणून, हे मकाचं क्रॉस आहे. हे जर कापलं तर हे परत फुटत, आपल्याला परत पेरावं लागत नाही. ज्यावेळेस हे नवीन आलं होतं का नवीन, जवळजवळ याला 2-3 वर्ष झाले असतील का हो? 2-3 वर्ष झाले ते गवत येऊन, तर हे त्यावेळेस 100 रुपयाला डोळा होता. कमून तर प्युअर मकासारखं दिसत आहे म्हणून. काहीच कामाचं नाही, पण शेतकरी इतके येडे या 5G मागं. हे पहा मंडळी, हे 8 महिने झाले लावून, 8 महिने, किती 8 महिने, अजून याची पहिली कापणी सुद्धा झालेली नाही. मी जरी उभं राहिले तर अजून माझ्या डोक्याच्या वर सुद्धा गेलेलं नाही, खांद्याला सुद्धा लागलं नाही. हे अमेरिकेतून 5G एकदम मक्यासारखं आहे. याच्यानं आपण याच्या बरोबरीने 4G bullet super नेपियरचा प्लॉट लावलेला होता. त्या प्लॉटच्या आपले दोनदा बॅग भरल्या, मोठं मोठं वाढून इतकं हे आहे गवत. हे पहा, पण लोक इतके मागं लागलेले राहते शेतकरी, हाय का American 5G, हाय का American 5G. आपण जर म्हणलं ना दादा नाही हो, नाही होता इथे तुम्ही लावायला पाहिजे होतं, आम्हाला त्याचं बियाणं लागत होतं, ते किती का महाग असा ना, अशी गंमत आहे. आता बरं का मंडळी, त्याच्यानंतर अजून एक गवत आलेलं आहे. हा बाय केनियन जम्बो. काल मी जेव्हा सांगितलं का आपण केनियन जम्बोची लागवड केलेली, तर बऱ्याच जणांनी मला कमेंट केली होती नेमकं केनियन जम्बो काय. तर केनियन जम्बो हे एक केनिया देशातली नेपियरची जाते. आता खरं आहे का नाही मला माहित नाही बरं का, त्याची लय ट्रेंडिंग मागणी होती म्हणून मग आम्ही एक सरी लावली आणि त्याचं बियाणं तयार केलेलं आहे आणि आपण त्याची 7-8 गुंठ्याची लागवड केलेली आहे. जूनमध्ये आपल्याकडे त्याचं भरपूर बियाणं भेटून जाईल. हे पहा, त्याच्यात मला अजून एवढा काही फरक दिसला नाही, पण चांगलं आहे, उंच वाढलंय, हिरव्या रंगाचं आहे, जाड बीड आहे, उसाव आणि जाड आहे, त्याला उसाचा क्रॉस आहे. आता कोणत्या उसाचा आहे काय आपल्याला काय एवढी त्याचा अनुभव नाही बरं का, त्याच्यामुळे आपण त्याची लई माहिती सांगत नाही. पण केनियन जम्बो नेपियर आहे भो, हे पहा एकदम उसावानी ताट आहे त्याची, जाड जाड. हे पहा, हे जाड जाड ऊस आहे, त्याला जरा काटे बिटे बरं का रेड नेपियर सारखे, कांड्यांना नाही बरं का मंडळी, फक्त त्याच्या या पानांना या असे वाढायला कसे राहते केसाला केस तसे तोच ते या बाई अशी. हा केनियन जम्बोला बी बरी मागणी आता. मग म्हणलं कसं जूनमध्ये आपली नको फसगत व्हायला मागच्या वर्षी वाणी. मागच्या वर्षी अमेरिकन 5Gला इतकं गिराईक इतकं गिराईक, आणि नेमकं आम्हाला पाणी नव्हतं मागच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये अजिबात, आमचं आलंच नाही. एकतर डोळे बारीक होते तेच जळून गेले, त्याच्यामुळे अमेरिकन 5Gचा एवढा अनुभवच राहिला नव्हता. म्हणलं आता कसं आहे लावू American 5G लावून आता जवळपास 8 महिने झाले, पाहू वाटत आहे जूनमध्ये येईन बियाणं, पाहू आता काय होतं. म्हणलं केनियन जम्बोची नको तशीच फसगत व्हायला, म्हणून मग ते बी 7-8 गुंठे लावून दिले. म्हणलं आल्यावर ज्यांना लागन त्यांना द्यायचं, बुवा आम्हाला काय अनुभव नाही, तुम्हाला लागत असलं तर आपल्याकडे बियाणं भेटून जाईल. मंडळी तसं आमच्या मनात भरलेलं आणि शेतकऱ्याचं सगळ्यात कामाचं गिन्नी गवत म्हणजे हा बाई नेपियर, कोणतं 4G bullet super Napier, 12ही महिने चांगलं चालतं, कोणत्याच वातावरणात याला अजिबात म्हणजे अजिबात काटे येत नाही. वाढ पाहिली किती याची, या बा याच्या बुडखापाशी उभा राहिले मी, माझ्या खांद्यावर अजून एक जण उभा करावा लागन तरी हात पुरायचा नाही माझ्या मते. कसं वाटलं मग 4G bullet super Napier? याचं वैशिष्ट्य असं आहे का याची कापणी लवकर येते आणि सगळ्या वातावरणामध्ये चांगलं राहतं. लवकर कापून जर घातलं, त्याची चांगली काळजी जर घेतली ना खत पाण्याची तर कवरही चालतो. आपण त्या गिन्नीला कटाळू पण गिन्नी आपल्याला कटाळायचं नाही. आणि आमच्याकडे जादा झालं का आम्ही काय करतो, डायरेक्ट बॅगा भरून ठेवतो. यो पा यो वरचा प्लॉट आहे ना, आम्ही तेवढ्यासाठीच केलेला होता 4G bullet super नेपियरचा. याच्या डायरेक्ट आता मागच्या कापणीला तरी कमी बॅगा भरल्या होत्या, यावेळेस डायरेक्ट 8-9 बॅगा भरलेल्या आहे. या वावरातलं आणि खाली थोडं होतं त्याचं मिळून असं 4G bullet super Napier आहे. 4G bullet super Napier सोडून आपल्याला दुसरे नेपियरच पटत नाही. जे कोणी नवीन शेतकरी असतील ना ते आम्हाला नेपियर लावायचे, आम्ही सांगत असतो दादा नवीन आहे ना 4G bullet लावा, म्हणजे काय तुम्हाला पस्तावा तर येणार नाही काय लगीन लावलं म्हणून. सगळ्यात भारी 4G bullet super Napier. नाही आता लय टापा झाल्या बरं का आपल्या. आता आहे ना हा बाई हे गबळ गोळा करायला आलेलो होतो आपण, म्हणलं कसं आहे हे गबळ जरा गोळा करून घेऊ, म्हणजे कसं गिन्नी गवतले आपल्या नेपियरचा जो प्लॉट आहे तो चांगला जास्त दिवस टिकवतो. आता कसं आहे आम्ही दोघं मिळून गोळा करणार आहे. आता काल परवाच्या व्हिडिओ, कालच्याच व्हिडिओला एक कमेंट होती आपल्या का ताई अहो दाजी काही काम करते का नाही, भाजी विकायला तुम्ही जात्या, भाजी उपटीते तुम्ही, दाजी काही काम करते का नाही. तर मंडळी दाजीला असे कामं राहत्या, आणि दाजी जर कॅमेरा दाखवावा व्हिडिओत तर मग मा कॅमेरा कोण धरील. दाजी कसे कॅमेऱ्याच्या मागे राहतात, कॅमेरा मानेत ते माझे. तसं कसं चारा पाण्याचं काम सगळं दाजीच करीत असतात, ते काय आपल्याला चारा पाण्याला येऊन देत नाही. मग असं थोडंफार मला वेळ मिळाला का मी त्यांना थोडंफार मदतीला येत असते.
चला आता मंडळी लय टापा झाले. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तसंच तुम्ही जर इन्स्टा आणि फेसबुकला जर व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि युट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे कसं आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील हो. चला बाय बाय.